लोखंडाच्या कढईमध्ये मम्मा बनवत आहे चिकनचा रस्सा.
जिरे.
तर पहिलं
तेलात जिरे टाक. हे मसाला वाटलेला. वाटलेला मसाला. छान फ्राय करून घ्यायचा.
2 ते 3 मिनिटं असं ठेवायचं आहे.
मीठ टाकायचं, थोडी हळद टाकायची.
मिसळू.
लाल तिखट चवीनुसार, काळा मसाला, धनेपूड.
आम्ही मिक्स करतो.
हे बघा, आमची वैभवी कशी मिक्स करती. आमच्या वैभवीला स्वयंपाकाची खूप आवड आहे. छान असा मसाला परतून घ्यायचा.
पाहू शकता, इथं भाजी मसालाच रेडी आहे.
हात भाजेल ना, भीती वाटते थोडी. त्याला असं छान परतून घ्यायचं मसाल्याला. लोखंडाच्या कढईत खूप सुंदर लागते चिकनची भाजी. जुने लोक असे बोलायचे ना, चांगलं पण असतं खायला. असा तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घ्यायचा.
थोडंसं लाल तिखट कमी वाटते, परत टाकते. आता छान मसाला परतून झाला मित्रांनो, मैत्रिणींनो, बघा.
मम्मी, हे दाखव का? ए मम्मी, हे दाखव.
आता याच्यामध्ये आपलं मिठातलं जे सूप बनवलेलं आहे ना, ते ओतून घ्यायचं. असं छान मिक्स करायचं.
अरे वा वा, किती छान भाजी.
भाजी थोडी घट्ट वाटते ना, पातळ करूयात थोडं पाणी घालून. ही वैभवी मधी मधी ढवळती भाजीला, तिला खूप आवडते चिकन. चिकनचा वास आला रे आला, किचनमध्येच थांबणार ती. असे छान मस्त बघा चिकनच्या भाजी.